मावळ लोकसभेत महायुतीचा उमेदवार कोणत्या पक्षाचा असेल यावरून तर्कवितर्क लढवले जात असतानाच आता शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणेंनी मी महायुतीचा उमेदवार असेल असं ठामपणे म्हटलंय. पण कमळावर लढणार की धनुष्यबाणावर यावरही त्यांना मी महायुतीचा उमेदवार असेल असं म्हणत बारणेंनी गुप्तता कायम ठेवली आहे. बारणेंच्या उमेदवारीला अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आणि भाजपनेही विरोध दर्शवला आहे. पिंपरी चिंचवड शहर भाजपने कमळावरचाच उमेदवार असायला हवा, मग बारणे असले तरी आमची हरकत नाही अशी भूमिका घेतली होती. त्याच अनुषंगाने बारणे भाजपचे उमेदवार असतील अशी चर्चा मावळ लोकसभेत सुरू होती. अशातच मी महायुतीचा उमेदवार असेल असं म्हणत बारणेंनी आणखी संदिग्धता वाढवली आहे. तर ज्या उमेदवाराचा मतदारसंघात थांगपत्ता नाही त्या उमेदवाराबद्दल मी बोलणार नाही असं म्हणत महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरेंची खिल्ली त्यांनी उडवली.
मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार श्रीरंग बारणे असेल.
विरोध होताना पाहायला मिळतोय.
मला त्याच्या संदर्भात काही बोलायचं नाही. महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, नंतर सहभागी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि RPI या महायुतीच्या घटक पक्षाचा उमेदवार काही दिवसातच तुम्हाला कळेल. या मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार श्रीरंग बारणेच असेल.
खरं तर आप्पा, गेल्या काही दिवसांमध्ये बीजेपीकडून तुम्हालाही ऑफर होती, उमेदवार भाजपच्या तिकिटावर असावा, मात्र
नाही, तुम्ही चुकीची माहिती सांगतात. अशी कुठल्याही प्रकारची ऑफर नाही. महायुतीचा उमेदवार श्रीरंग बारणे.
नाही, पण जर ऑप्शन आला
नाही, ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे, हे तर म्हणतात की माझी लढत फक्त भाजपशी होणार आहे. म्हणजे तुम्हीच भाजपचे उमेदवार असणार आहात
मला
समोर कोणी असलं तरी
की का तुम्हाला
मला
मला काय फरक पडत.
गृहीत धरत नाहीये?
मला मला ज्या उमेदवाराचा थांगपत्ता पण या मतदारसंघामध्ये नाही त्याविषयी अधिक बोलणं उचित होणार नाही.
तर तो उबाठाचे जे उमेदवार आहेत संजोग वाघेरे यांनी थेट तुम्हाला आव्हान दिलेलं आहे की गद्दारांना आम्ही पाडणार आणि पुन्हा.
म्हणजे
ते कोणत्या पक्षातून आले, कोणत्या पक्षाशी गद्दारी करून आले ते त्यांना पहिलं विचारा.
एक प्रश्न आहे की महायुतीचे उमेदवार आपण होणार हे ठामपणे सांगत आहात, मात्र परिस्थिती अशी उद्भवली आणि तुम्हाला भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढावी लागली तर तुमची तयारी आहे का?
त्या संदर्भामध्ये आता कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करणं उचित ठरणार नाही. महायुतीचा उमेदवार श्रीरंग बारणे हाच असणार हे तुम्हाला सांगतो.
महायुतीमध्ये अनेकदा उमेदवारांची देवाणघेवाण झाली आहे. शिरूरमध्येही तेच चित्र आहे. म्हणजे आढळराव पाटील जे आहेत ते राष्ट्रवादीकडून लढू शकतात. तसंच चित्र मावळमध्ये पाहायला मिळू शकतं.
श्रीरंग बारणे हे महायुतीचे उमेदवार असतील हे तुम्हाला ठामपणे सांगतो.